डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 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 भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा, भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा.
नमस्कार, मी योगिता दर्शन चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. मुंबईतील दादर येथे इंदू मिलमधील भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जागतिक कीर्तीचा तीनशे पन्नास फूट पुतळा साकारण्यात येणार आहे. हा संपूर्ण पुतळा गाझियाबादमध्ये तयार होत असून प्रथमतः पुतळ्याच्या पायाच्या एका भागाचं आज पूजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सर सेनानी आनंदराज आंबेडकर, सामाजिक न्याय कल्याण मंत्री संजय शिरसाट, I I S अधिकारी हर्षदीप कांबळेंसह भंतेगण यांची प्रमुख उपस्थिती होती. संयुक्त बैठकीनंतर संजय शिरसाट आणि आनंदराज आंबेडकर यांनी माध्यमांना बाबासाहेबांच्या स्मारकासह पुतळ्याबद्दलची अधिकृत माहिती दिली.
हे दोन हजार बारामध्ये जे एक प्रकारचं अग्निकुंड असं म्हणतायत अशा पद्धतीचं आपण हे आंदोलन केलं, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं याच जागेवरती आपण पाहत असाल चारी बाजूला जवळजवळ बारा फुटाच्या इमारती आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्या म्हणजे सहा फुटानंतर परत त्याच्यावरती कन्स्ट्रक्शन करून बारा फूट हे वॉल केले आहे, त्याच्यावरती काचा लावण्यात आला आहे. आणि त्यावेळेस जेव्हा आम्ही इथे घुसलो आणि ताबा घेण्याचं ठरवलं तेव्हा इथं मुंबई पोलीस या गेटवर S R P rapid action force एवढा सर्व बंदोबस्त असताना सुद्धा भीमसैनिक घाबरला नाही, भीमसैनिक कुठच्याही प्रकारे हे झाला नाही. आणि मी त्याला सांगितलं काय व्हायचं ते होऊ द्या, आपण गोळ्या खाऊ परंतु हे ताबा घेऊ. लोक आम्हाला हसत होते की अशी सरकारी जा जमीन कधी ताबा घेऊन असं काही होऊ शकतं का? परंतु आज आपण पाहतोय हा चमत्कार झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं स्मारक आज इथे झालेलं आहे. आणि हे जगातलं एकमेव असं बाबासाहेबांचं इंटरनॅशनल स्मारक होत आहे, जिथे साडेतीनशे फुटाचा पुतळा त्या पाठीमागच्या शंभर फुटाच्या त्या चबुतऱ्यावर बसणार आहे. हे आज तुम्ही या पुतळ्याची जर हे बघितलं तर आज इकडे हा पुतळ्याचा पुढचा भाग आलेला आहे आणि त्यात असे चार भाग एका फुटाचे येणार आहेत. या एवढ्याच भागाचं वजन अडीच टन आहे.
त्यामुळं तो पुतळा, संपूर्ण पुतळा आठशे टनाचा असणार आहे. त्यामुळे हे जे काही आहे ते अजस्र काम आहे आणि ते आंबेडकरी जनतेच्या रेट्यामुळे पुढे पुढे सरकत आहे. आम्हाला माहिती आहे आता हे संपूर्ण बाबासाहेब आंबेडकरांचं काही झालं, कोणी आलं तरी स्मारकाला आता काही म्हणजे कोणी अडवू शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि याच्यावरती आम्ही स सतत निगराणी ठेवून आहोत. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की हे काम नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी सतत मंत्रालय असेल किंवा इकडे स्थानिक हे जे काही कामकाज चालू आहे त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि आंबेडकर जनतेला नक्कीच दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीसपर्यंत हा बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय स्मारकाचा हा जो काही एक आपण केलेला संघर्ष आहे त्याच्यातून उभं राहिलेलं हे जे स्मारक आहे ते त्यांना मिळाल्याशिवाय राहत नाही, एवढं नक्की. धन्यवाद.
तर हे ऑडिटोरियमचा हा सिटिंग एरिया आहे. हा सिटिंग एरिया स्टेप स्टेप स्टेप्सवरती आता इथे हे झाल्यानंतर आता आम्ही याच्यावरती हा याच्या कार्पेट टाकणार आणि कार्पेटवरून मग त्याच्यानंतर खुर्च्या लागतील. असा हा टोटल मोठा अवाढव्य हे असेल. अजून सुद्धा तो सिटिंग एरिया अजून पुढे सुद्धा आहे.
पुढे पण जाईल
हा, आणि त्याच्यानंतर त्या बाजूला मागच्या वेळेला आपण सिटी हे बघितलं, स्टेज एरिया बघितला ना, स्टेज बघितला.
त्या साईडला
हे आता वरचं सिलिंगचं काम वगैरे सर्व बघा, हे आता झालेलं आहे. पण राऊंड होईल.
नाही नाही बाहेर से पूरा राउंड अंदर
अच्छा, बाहर से राऊंड करून.
असे चार भाग येणार आहेत एका बुटाचे. तर आठ एम एम थिकनेसचा पंचधातूचा मेटल आहे. हे आता तात्पुरतं लावलेलं आहे. त्याच्यानंतर स्टील मध्ये त्याचं आतमध्ये असं हे येणार आहे.
ही सुरुवात झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाची टाच आलेली. त्याच्या एका त्या एवढे जो पार्ट आहे याचं वजन अडीच टन आहे आणि म्हणून आता ही सुरुवात आहे. सहा ट्रक मध्ये फक्त बूट येणार आहे. बूट सहा ट्रक लोड होऊन नंतर इथं येऊन तो असेंबल होणार आहे आणि तो सगळ्याचं वजन जवळपास पंधराशे टनाचा असणार आहे. म्हणून हा इतका भव्य दिव्य पुतळा होणार साडेतीनशे फुटाचा की लोक पाहत राहिले पाहिजे. जगाने येऊन बाबासाहेबांचं दर्शन या ठिकाणी घ्यावं.